नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो आहे. मी आहे तुमचा मित्र यल्लप्पा महादेव वाघमारे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करून शेअर करा. तसेच मित्रांनो, प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 वर्षात सर्वोत्तम परतावा देणारे equity fund, top performing equity funds, Nippon India small cap fund. 10 वर्षात एक रकमी गुंतवणुकीवर परतावा वार्षिक 27.77%. 10 वर्षात 1 लाख गुंतवणुकीचे मूल्य 11,62,876. 10 वर्षामध्ये पूर्ण परतावा 1063%. 10 वर्षामध्ये SIP परतावा वार्षिक 27.14%. 10 वर्षात सीपवर पूर्ण परतावा 322%. 10 वर्षात 1000 रुपयाचे सीपचे मूल्य रुपये 5,06,803 रुपये. निधी आकार 50,422.78 कोटी. खर्चाचे प्रमाण 0.68%. SBI small cap fund 10 वर्षात एक रकमी गुंतवणुकीवर परतावा वार्षिक 27.34%. 10 वर्षात 1 लाख गुंतवणुकीचे मूल्य रुपये 11,24,366 रुपये. 10 वर्षामध्ये पूर्ण परतावा 1024%. 10 वर्षामध्ये सीप परतावा 23.88% प्रतिवर्ष. 10 वर्षात सीपवर पूर्ण परतावा 254%. 10 वर्षात रुपये 1000 सीपचे मूल्य रुपये 4,25,006 रुपये. निधी आकार 27,759.65 कोटी. खर्चाचे प्रमाण 0.67%. Hello friends, thank you very much for watching my videos.